नमस्कार, सातारा छकडी यूट्यूब चॅनलवर आपले सरसे स्वागत करीत आहे. आपण आलो आहोत तीर्थक्षेत्र अंगापूर विक्रम केसरी ओपनचं मैदान पार पडत आहे. चला तर कोणकोणती बैलं आलेत पाहूया आपण.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की तुमचं.
माझं नाव संदीप पवार, नागठाणे.
नागठाणे.
आणि नागठाणे बोरगाव भरतगाव वाडीकरांचा चारी खांदी फिट पब्लिकचा बादशाह सरदार.
सरदार. आज कसं काय नियोजन आहे सरदारचं?
नियोजन आहे चांगलं.
बरं बरं. ह्या फाटीवर पाहायला आधी बैल?
हा, ह्या फाटीवरती बैल पाळायला आहे.
हां हां, चालतंय. आता शुभेच्छा आमच्यातर्फे.
ठीक आहे, धन्यवाद.
वाळू सम्राट राजू शेठ भोसले धामनेरकरांचा हिंद केसरी स्वराज 855 सुद्धा विक्रम केसरी अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. शिरडोनकरांचा रायफल सुद्धा विक्रम केसरी अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
नाव व्यंकटेश वाघमोडे.
गाव?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी. कुणाला घेऊन आलाय आज?
गोल्डन.
कसं काय नियोजन आहे गोल्डनचं आज?
चांगलं आहे.
चालतंय दादा, शुभेच्छा आमच्यातर्फे.
हा, thank you.
आज अंगापूर येथे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडत आहे विक्रम केसरी आणि या मैदानामध्ये शनी शिंगणापूरकरांचा बिरजासुद्धा दाखल झालेला आहे मित्रांनो. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की तुमचं.
स्वप्नील जगदाळे, विरमाडे.
विरमाडे. आज कुणाला घेऊन आलाय?
पारस आणि हिरा.
आज कसं काय नियोजन आहे?
घरची गाडी आणि
घरचीच गाडी पळणार आहे का आज? चालतंय दादा. विरमाडेकरांचा पारस आणि हिरा अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो.
हिरा.
आज घरचीच गाडी पळणार आहे. चंचळीकरांचा नखऱ्यासुद्धा विक्रम केसरी अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रमेश निवृत्ती कदम, चंचळे.
चंचळी. आज नखऱ्याला घेऊन आलाय, कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे चांगलं, बनवडीचा कोंड घातला.
बरं बरं, चालतंय आता शुभेच्छा आमच्यातर्फे.
चालेल.
सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव, पुसेगावकरांचा हिंद केसरी पक्षासुद्धा विक्रम केसरी अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. लिंबकरांचा सुंदरसुद्धा विक्रम केसरी अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे. देवापूरकरांचा हरण्यासुद्धा विक्रम केसरी अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो.
कुठे रे?
कर नाव सांगा तुमचं.
आमाडा.
समा ड्रायव्हर शिवतर. आज कोणाला घेऊन आलाय?
आणि भाजी आणलाय.
बाजी. ह्याचं नाव काय?
शिव.
शिव. गाव कुठले आहे? आरफळचा शिव.
कसं काय नियोजन आहे मग?
आहे आपली घरचीच गाडी.
घरचीच गाडी पळणार आहे का?
हा.
चालतंय, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की तुमचं.
सन्निकम.
कुणाला घेऊन आलाय आज?
बाजी 16-15.
16-15. कुठलं गाव?
वडूत.
वडूत. वडूत. बाजी सुद्धा आलाय मित्रांनो विक्रम केसरी अंगापूर मैदानात. कसं काय नियोजन आहे आज?
चांगले.
चांगलं नियोजन. बरं बरं, चालतंय. शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की तुमचं.
ऋषिकेश राजेंद्र मदने.
गाव?
किनी.
किनी. आज कुणाला घेऊन आलाय?
महाबली रायफल.
महाबली आणि रायफल. कसं काय नियोजन आहे महाबलीचं आणि रायफलचं?
आहे जोरात आता.
घरचीच गाडी आहे का काय वेगवेगळं? घरचीच गाडी पळणार आहे का?
हा.
चालतंय दादा, तुम्हाला शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
माऊली 1818 सुद्धा अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की तुमचं.
धनंजय साळुंके.
गाव?
देगाव.
देगाव. कुणा कुणाला घेऊन आलाय आज?
सर्जन गुरु.
सर्जन गुरु. कसं काय नियोजन आहे दोघांचं?
नियोजन घरचीच गाडी पाहणार आहे.
घरचीच गाडी पडणार, सर्जन गुरुच गाडी पडणार आहे का? चालतंय आता, शुभेच्छा आमच्यातर्फे तुम्हाला.
धन्यवाद.
माऊली पाडळीकरांचा लाल्या सुद्धा विक्रम केसरी अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की तुमचं.
अनिल प्रकाश जाधव.
गाव?
कोडद.
खोडद. आज कुणाला घेऊन आलाय?
आज चंद्राचा पायरा.
बैल कुठल्या? बैलाचं नाव?
बबल्या नावाचा.
बबल्या का? बबल्या आणि चंद्र्या पळणार आहे.
चंद्रा.
चालतंय आता, शुभेच्छा आमच्यातर्फे. नमस्कार. नाव सांगा की तुमचं.
रोहित भरत निकम.
मिलिटरी ऑप्शन. आज कोणाला घेऊन आलाय?
बावऱ्याला.
बावऱ्या. आणि ह्या बैलाचं नाव? बरं, कसं काय नियोजन आहे बावऱ्याचं?
बावऱ्याचं नियोजन चेतन आमदार अनिकेत निकम यांनी केलं.
हम्म, हम्म. बरं बरं, चालतंय आता, शुभेच्छा आमच्यातर्फे. बावधनकरांचा हिंद केसरी लक्ष सुद्धा दाखल झालेला आहे मित्रांनो अंगापूर मैदानामध्ये. नाव काय तुझं?
आयुष सपरे.
गाव?
गाव सातारा रोड.
सातारा रोड. आज कोणाला घेऊन आलाय?
शिवाला घेऊन आलो आज.
शिवाला. कसं काय नियोजन आहे शिवाचं?
नियोजन आहे परफेक्ट नियोजन.
परफेक्ट नियोजन आहे. चालतंय, शुभेच्छा आमच्यातर्फे.
चालते.
रामोसवाडी करंजकोपकरांचा बंड्यासुद्धा विक्रम केसरी अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो.